पहिली माझी ओवी देवा गणरायाला, हात जोडून या तुम्हा नमस्कार केला.
नमस्कार. doordarshan प्रस्तुत पहिली माझी ओवी ग या खास गणपती गौरी विशेष भागात मी समीरा आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पहाटे पहाटे शेंदूर गुलाल उधळत सूर्यदेवाने धरित्रीच्या कुशीतून उगवावं आणि त्या मंगलवेळी ताईमाईंच्या माजघरातून जात्यावर दळण दळलं जात असताना गायले जाणारे मंगलवेद अर्थात ओव्या कानी पडाव्या असा प्रसंग पूर्वी गावोगाव घडायचा, पण आता तो दुर्मिळच म्हटला पाहिजे. अर्थात त्यामुळे ओव्यांचं मापही भरभरून पदरी पडायचं. आता शहरीकरणाच्या रेट्यात कुठेतरी ही जात्याची घरघर हरवू लागली आहे. म्हणजे अगदी ग्रामीण भागातही जात्याचा वापर आता होतो तो मंगलप्रसंगी, लग्नकार्याला किंवा बैलपोळ्यासारख्या एखाद्या सणाच्या पूजेला. त्यामुळे शहरी लोकांपर्यंत तर या गोष्टी पोहोचतही नाहीत आणि त्यामुळेच नवीन पिढीला तिची ओळखही नाही. आणि म्हणूनच या सगळ्या हरवलेल्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, आपली जुनी परंपरा जपण्यासाठी घेऊन आलो आहोत हा खास कार्यक्रम पहिली माझी ओवी ग. सध्याच्या डीजे आणि रिमिक्स म्युझिकच्या जमान्यामध्ये आपल्या संगीतातला मूळ गोडवा कुठेतरी हरवत चाललाय. ओव्या हा संगीताचा असाच प्रकार जो कुठल्याही वाद्याच्या साथीशिवाय गायला जातो. म्हणजे पोवाड्याला साथ असते संबळ तुतारीची, भजन रंगतं ते टाळ मृदुंगाच्या गजरात, अभंगाला वीणेची साथ असते, पण ओव्यांना मात्र उखळीचा आवाज आणि जात्याची घरघरच पुरते. ओव्यांमधून केवळ देवाची स्तुतीच गायलेली असते असं नाही, तर देवासाठी केलेले नवस सांगितले जातात. भक्ताचा आणि देवाचा संवादही यामध्ये सांगितला जातो. ओव्यांमधून विशेषत्वाने आढळतो तो नात्यांमधला गोडवा. त्याचबरोबर marathi संस्कृती, परंपरा, आपले सणवार याविषयीही ओव्या असतात. आता बघा ना, आषाढी एकादशी झाली की श्रावण मासाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते ती नागपंचमीच्या सणाने. मग रक्षाबंधन, गोकुळाष्टमी झाली की सगळ्यांनाच वेध लागतात ते गणपती बाप्पाच्या आगमनाचे आणि मग सगळीकडे जोरदार तयारी सुरू होते. आता गणपती बाप्पा असं म्हटलं की आपल्या सगळ्यांच्याच डोळ्यासमोर त्याची सुंदर लोभस मूर्ती येते.
या साजिऱ्या मूर्तीचं कौतुक आपण कितीतरी गाण्यांमधून, कवितातून, लोकगीतांतून ऐकलंय. आज आपण ते ऐकणार आहोत ताईमाईंच्या ओव्यातून.
मस्तकी मुकुट कर्ण कुंडले, विशाल याची गंडस्थळे, केशरी गंध ललाटाला, मोरेश्वर घरासी आला. रक्तलोचन जो मंडित, सरळ सोंड लवलवित, एकची दंत शोभती ज्याला, मोरेश्वर घरासी आला. विशाल दोंद नागबंध कटी, अंगी शेंदराची उटी, कंठी शोभे मुक्त हार नाभेला, मोरेश्वर घरासी आला. शमी दुर्वा प्रियकर फार, पुढे चोपदार देवी ललकार, धाक ज्याचा सुरा सुराला, मोरेश्वर घरासी आला. आली आली उंदरावरी, श्री गजाननाची गस्वारी, आनंद उत्साह चराचराला, मोरेश्वर घरासी आला. मोरेश्वर घरासी आला. मोरेश्वर घरासी आला.
गणेश चतुर्थी म्हटलं की चिमुकल्यांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळेच उत्साहात असतात. सगळीकडे आनंद आणि मंगलमय वातावरण असतं. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का सण कशासाठी असतात? आपण हे उत्सव का साजरे करतो? तर निसर्गाचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व आपल्याला कळावं यासाठी सण असतात. आपल्या शास्त्रांमधून वृक्ष, नदी, समुद्र, पशुपक्षी या सगळ्यांचं पूजन सणांच्या माध्यमातून सांगितलं गेलंय. त्यामुळे पर्यावरणाचं संगोपन आणि संवर्धन होतं.
गणेशोत्सव हा महाराष्ट्रातला एक प्रमुख उत्सव आहे. श्री गणेशाची स्तुती करताना ज्ञानेश्वरीच्या पहिल्याच ओवीत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, देवा तूची गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे ओंकारा, तू या अखिल विश्वाचं मूळ कारण आहेस. वेदांचा प्रतिपाद्य विषयही तू आहेस. सगळ्या चराचरात व्यापून उरलेलं आत्मरूप जरी तूच असलास तरी भक्तासाठी तू स्वसंवेद्य आहेस, म्हणजेच तू स्वतःहून भक्ताला जाणून घ्यावा लागतोस. अशा हे ओंकारा, तुझा जय जयकार असो. आणि सगळ्यांच्या बुद्धीचा प्रकाश ठरणारा गणेशही तूच आहेस. हे गणेशा, तुला वंदन असो, असं निवृत्तीनाथांचे शिष्य असणारे ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण श्री गणेशाला वंदन करून करतो. पूजेमध्येही श्री गणेशाला अग्रपूजेचा मान दिला जातो. चला तर आपण आपल्या या लाडक्या बाप्पाचं स्तुतिवचन ऐकूया ओवीतून.
आधी नमन करू देवा गणपती मोरया, आणि लावियेल्या ग पुढे सुरूच्या समया. आधी नमन करू देवा. गाण्याला आरंभ पेरिला गणपती, गाण्याला आरंभ पेरिला गणपती, आणि वाहू चला त्याला सव्वा लक्ष मोती. आधी नमन करू देवा, आधी नमन करू देवा गणपती सत्याचा, आणि लावियेला वर चांदोबा ग मोत्याचा. आधी नमन करू देवा, आधी नमन करू देवा. आरंभ करिता उजवा घ्यावा गणपती, आरंभ करिता उजवा घ्यावा गणपती. सभा मंडपात ग शारदा उभी होती, सभा मंडपात ग शारदा उभी होती. आधी नमन करू देवा. माझं संकट पाहून कोण धावतो पळतो देवा मोरयाचा ग. घाम तेजीचा गळतो आधी नमन करू देवा. भाव माझा भोळा ग, भक्ती मजला येईना देव तो ग मोरया. उण दिसुही देईना आधी नमन करू देवा. आधी नमन करू देवा. आधी नमन करू देवा.
श्री गणेशाविषयी प्राचीन वाङ्मयात विपुल माहिती मिळते. अगदी वेदकाळापासून ते पुराण ग्रंथांपर्यंत सगळ्या प्राचीन ग्रंथांमध्ये श्री गणेशाचे उल्लेख आढळतात. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणेशाच्या पार्थिव पूजेला विशेष महत्त्व देण्यात आले. मूर्ती मातीचीच हवी आणि तिची उंची जास्तीत जास्त अठरा इंच असावी. म्हणजे मूर्ती छोटी पण श्रद्धा आणि विश्वास मात्र मोठा. भाद्रपद शुक्ल पंचमीला ऋषीपंचमी म्हणतात. या व्रताच्या अनेक कथा सांगितल्या जातात. हे व्रत केल्याने सुखप्राप्ती होते असाच आशय या सगळ्या कथांमधून आढळतो. या दिवशी उपवास केला जातो आणि विशेष म्हणजे बैलाच्या मेहनतीचे कुठलेही पदार्थ खाल्ले जात नाहीत. ऋषींच्या संयमी जीवनाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर असावा हाच या व्रताचा खरा उद्देश आहे. म्हणजे पाश्चात्य देशात कसा ऑल सेंट्स डे साजरा केला जातो तसाच हा आपला उत्सव. अलीकडच्या काळात ऋषीपंचमी साजरी करण्याचं प्रमाण जरा कमी होतंय, तेव्हा आपण सगळ्यांनीच या व्रताचा जागरूकतेने विचार करण्याची गरज आहे. ऋषीपंचमीनंतर गौराईचं आवाहन केलं जातं. गौरी म्हणजे अर्थातच गणेशाची आई पार्वती. मग आपल्या ओव्यांच्या कार्यक्रमात पार्वतीच्या ओव्याही हव्यातच, हो ना?
सोंगट्या खेळताना देव झाले दानादीन. जिंकील पार्वतीन महादेवाचं आसन. शंभूच शिखर दुरून दिसत उंच खोल. शंभूची गिरिजा नार वेचती दवणा बेल. वर शंभूच शिखर खाली बळीच देऊळ. बोले शंकर गिरिजाशी तुझ माहेर जवळ.
शिखर शिंगणापूर दुरून दिसत गुलजार. गिरिजादारामंदी बेल झाड हिरवगार. गिरिजा नारी न गबाई काई या करीत केलं. सोमवासरी न्हाली पाणी लिंगायाला गेलं. सरल दळण उभी करीते चकर. बेल तांब्या घेऊनी गिरिजा येंगती शिखर.
महाराष्ट्रात गणेशोत्सवाबरोबर गौरीचा सणही मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. पूर्वी या सणाला महालक्ष्मीचा उत्सव म्हणायचे, कारण महालक्ष्मीने कोलासुराचा वध करून सगळ्यांना सुखी केलं. या आनंदाप्रित्यर्थ हा सण साजरा करायला सुरुवात झाली, ती प्रथा सुरू झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये गौरी उत्सव आणि महालक्ष्मी उत्सव हे दोन्ही एकत्रितच साजरे होऊ लागले. भाद्रपद शुक्ल पक्षामध्ये चंद्र जेव्हा अनुराधा नक्षत्रामध्ये असतो तेव्हा गौरी आवाहन केलं जातं, म्हणजेच घरोघरी गौरी आणल्या जातात. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं पूजन होतं तर मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन केलं जातं. प्रत्येक घरची गौरी पूजनाची पद्धत वेगवेगळी असते. कुणाकडे उभ्या गौरी असतात तर कुणाकडे मुखवट्याच्या गौरी पूजतात. सांगून धाडईती आल्या गेल्या मानसाला, सांगून धाडईती आल्या गेल्या मानसाला, बया माजीला म्हणावं येतो म्हणाली गणपतीला. माहेरवाशिणींना गौरीच्या निमित्ताने माहेरी खास बोलावलं जातं आणि त्यांची ओटी भरली जाते. मग त्या निमित्ताने खास गोडाचं जेवणही बनतं. गौरीलाही मोठ्या उत्साहानं जेवू घातलं जातं. मग संध्याकाळी सुवासिनींना बोलावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. मोठ्या श्रद्धेने उत्साहाने गौरीचा हा उत्सव अगदी परंपरेप्रमाणे बायका साजरा करतात. मग काय, जोडीला संगीत आणि नृत्यही असतंच. चला तर आपणही झिम्मा फुगडीचा आनंद घेऊया.
पेला बाई पेला, स्टीलचा पेला, पहिल्या फुगडीला नमस्कार केला. चुना बाई चुना, परातभर चुना, उभ्या भिंती सर्व मी मोऱ्यांच्या चुना. चुना बाई चुना, परातभर चुना, उभ्या भिंती सर्व मी मोऱ्यांच्या चुना.
चला तर परंपरेप्रमाणे झिम्म्यात सुद्धा गणपती बाप्पाला वंदन करूया.
नाच रे श्री गणेशा, वंदन भावे करू. नाच रे श्री गणेशा, वंदन करू.
आला खेळायला मुलींचा मेळा,
आला खेळायला मुलींचा मेळा,
फुले वाहूया गौराईला,
हो गणराया.
नाच रे श्री गणेशा वंदन भावे करू.
नाच रे श्री गणेशा वंदन भावे करू.
आला खेळायला मुलींचा मेळा,
आला खेळायला मुलींचा मेळा,
दुर्वा वाहूया गणपतीला.
हो गणराया.
मोत्याचा चेंडू रमणीत गेला, मोत्याचा चेंडू रमणीत गेला.
मोत्याचा चेंडू रमणीत गेला, मोत्याचा चेंडू रमणीत गेला. उघडी पायलंगडी पायाची माती जळून गेली, जळता जळता काटा रुपला, भाओजी भाओजी काटा काटा, भाओजी गेले इंग्लंडला, आमची फुगडी लंडनला.
आता बघूया झिम्म्याचा एक वेगळा प्रकार, झाईझुटी म्हणतात याला. आपली गौराई माहेरी यायला निघालीये. माहेराचा इतका ध्यास, इतकं वेड तिला की रस्त्यात तिला जे काही दिसतंय त्यात तिला माहेरच सापडतंय. बघूया.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे,
माहेर नव्हे गौराई सासरवाडा,
माहेर नव्हे गौराई सासरवाडा,
सासरवाड्यामध्ये बांगड्या आणा,
सासरवाड्यामध्ये बांगड्या आणा,
बांगड्या नाही म्हणून रुसे ग गौराई वाटेवर जाऊन बसे ग.
बांगड्या नाही म्हणून रुसे ग गौराई वाटेवर जाऊन बसे ग.
आता आणखी एक आगळा वेगळा प्रकार बघूया, बैलाची झोंबी. वेगळं वाटतंय ना नाव? <laughs> बघतानाही तुम्हाला तितकीच मजा येणार. चला पाहूया.
दोन तीन बैलांची लागली झोंबी, हो लागली झोंबी, तिथे माझी हिरवली हरवली हरवली, धाकट्या धीराला गवसरी गवसरी,
त्या दिराने काय माझं केले ग, काय माझं केले. दोन तीन चाबूक चमकविले ग, चमकविले.
जेवणाचं ताट कसं रुचकर, परिपूर्ण, सगळ्या चवींनी भरलेलं हवं नाही का? आता सणासुदीला एवढं गोडाधोडाचं जेवण होतं, थोडासा ठसका हवा. म्हणूनच आता पुढच्या गाण्यामध्ये आपण दोन विहीणबाईंचं भांडण ऐकणार आहोत चक्क. अर्थात म्हणायला भांडण, पण प्रेमाचंच भांडण ते. ऐकूया.
ए गईनी भेटू काट्या कुट्यातून नदी वालतून, ए ग येनी भेटू, ए ग येनी भेटू. ऐका ग बायानो, मुलीची आई मुलाच्या आईला काय सांगते मुलीबद्दल ते. माझा गफू पोरगा गफू, हा एक गफू, माझ्या गफू पोरगा गफू, नोकरीला गफू, जातो गफू, तुझा गफू, पोरगा गफू, काम गफू, करीत गफू, नाही गफू, तुझी गफू, पोरा गफू, डांबीस गफू, आई गफू, तुझी गफू, पोरा गफू, माझ्या गफू, पोरग्याला गफू, डबा गफू, करून गफू, नाही गफू. आता एका मुलीच्या आई मुलाच्या आईला काय सांगते ते. माझी गफू, पोरा गफू, शाणी गफू, आई गफू, तुझी गफू, पोरगा गफू, डांबीस गफू, आई गफू, माझ्या गफू, पोरीला गफू, हाला गफू, करतो गफू, तुझी गफू, पोरगा गफू, डांबीस गफू, आई गफू, माझ्या गफू, पोरीला गफू, पिक्चरला गफू, नेत गफू, नाही गफू.
खरंच आपले हे सगळे पारंपरिक खेळ किती अनोखे वाटले ना? त्यातले कित्येक तर मी आज पहिल्यांदाच अनुभवले. या सगळ्या सख्यांनी आपल्यासाठी हा गौरी गणपतीचा उत्सव अधिकच सुंदर केला, अधिकच आनंदाचा केला. आणि आता त्या खास आपल्यासाठी सादर करतायत सलामीची फुगडी. पाहूया.
बिंड बाई बिंडा रनमाली बिंडा, आपटी शाळेला तिरंगी झेंडा.
असा हा गौरी गणपतीचा उत्सव घराघरातून उत्साहाने साजरा केला जातो. कुळाचाराप्रमाणे कुणाकडे दीड दिवस, कुणाकडे पाच दिवस, कुणाकडे गौरीबरोबर सात दिवस श्री गणेशाचं पूजन केलं जातं. पूर्वीच्या काळी सासरी गेलेल्या मुलीबाळींना या उत्सवाच्या निमित्ताने माहेरी यायचं हक्काचं कारण मिळायचं आणि मग हे असे पारंपरिक खेळ रंगायचे. या खेळांमधून मनोरंजन तर होतंच, पण संस्कृती दर्शनही. जात्यावर ओव्या गात दळण दळलं की जसे दळणाचे श्रम हलके होतात, त्याचप्रमाणे हे खेळ खेळत असताना होणाऱ्या शारीरिक कवायतीचा फायदा बायकांच्या आरोग्याला निश्चितच होतो. अलीकडे आपण फिटनेसविषयी इतकं काही बोलतो, जिममध्ये जातो, योगासनं करतो. आपल्या संस्कृतीनेही या सगळ्याला प्राधान्य दिलंय आणि अशा खेळांमधून ते अंमलातही आणलंय. गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर लेकीबाळींनी भरलेलं हे घर एकदम रिकामं होऊन जातं. आता या माहेरवाशिणी झिम्मा फुगडीचा फेर धरायला पुन्हा भेटणार त्या थेट पुढच्या सणाला.
तोपर्यंत आपलं रोजचं जातं हसत खेळत वडू वडू चालूच राहायचं. <laughs> नमस्कार.
पहिली माझी ओवी देवा गणरायाला, हात जोडून या तुम्हा नमस्कार केला. पहिली माझी ओवी देवा गणरायाला, हात जोडून या तुम्हा नमस्कार केला.